वीस किलोमीटरपेक्षाही जास्त रांगा लागल्या आहेत. मराठे वादळासारखे मुंबईच्या दिशेने निघालेत. आणखीन शहागडही क्रॉस केलेलं नाही. अंतरवली सराटीच्या बाहेर जरांगे पाटील निघालेत आणि तब्बल वीस किलोमीटरचा रस्ता जवळजवळ जाम झाल्याचं पाहायला मिळतंय. नमस्कार मंडळी, स्वागत आहे. काल दिवसभर महाराष्ट्रभर एकच चर्चा सुरू होती, मनोज जरांगे पाटील मुंबईकडे जाणार का? परवानगी मिळाली का, की शासनाने ती नाकारली आहे? विविध माध्यमांमध्ये या बातम्या फिरत होत्या आणि त्यामुळे सर्वसामान्यांमध्ये मोठा संभ्रम निर्माण झाला होता. पण या सगळ्या चर्चांना पूर्णविराम देत आज सकाळी जरांगे पाटलांनी आपल्या गावात गणपती बाप्पाचं दर्शन घेतलं आणि नंतर थेट मुंबईच्या दिशेने प्रस्थान केलं. आता त्यांच्या प्रवासात कसलीही अडचण नाही, कसला गोंधळ नाही. जर आझाद मैदानाच्या परवानगीसंदर्भात काही अडथळा निर्माण झाला तर त्यावर मार्ग काढण्यासाठी मराठा बांधवांचे वकील तिथे हजर असतील. म्हणजे मुंबई गाठण्याचा त्यांचा निर्धार अढळ आहे. अंतरवली सराटीहून जरांगे पाटील निघाल्यानंतर मराठा समाजाच्या जनसागराने अक्षरशः रस्ते व्यापले आहेत. गावोगावातून, खेडोपाड्यातून गाड्या, ट्रॅक्टर, ट्रक, पिकअप्स सतत निघत आहेत आणि या ऐतिहासिक वारीत सामील होत आहेत. प्रत्येक वाहनात उत्साह आहे, प्रत्येक चेहऱ्यावर ठाम निश्चय आहे. समाजाचा हा महासागर आता जरांगे पाटलांच्या मागे एकत्र येतो आहे. आज या प्रवासाचं चित्र पाहिलं तर जवळपास वीस किलोमीटरपर्यंत रांगा लागल्याचं दिसतंय. गर्दी थांबत नाहीये, उलट क्षणाक्षणाला वाढते आहे. अंदाज असा आहे की मुंबईत पोहोचेपर्यंत कोट्यवधी लोक या प्रवासात सहभागी होतील. हा केवळ प्रवास नाही, तर मराठा समाजाच्या शक्तीचे दर्शन घडवणारा क्षण आहे. आज सत्तावीस तारखेला हा प्रवास सुरू झाला असून एकोणतीस तारखेला jarange patil azad maidanात पोहोचतील. या दोन दिवसांच्या प्रवासात शिवनेरी किल्ल्यावर मुक्काम ठरणार आहे. शिवनेरीवर मुक्काम म्हणजे इतिहासाला सलाम करत पुढे जाणं. त्यानंतर पुन्हा एकदा समाजाचा जनसागर मुंबईच्या दिशेने सरकेल. दरम्यान सरकार काय भूमिका घेणार? मराठा आरक्षणाबाबत काही ठोस निर्णय होतो का, की पुन्हा चर्चाच सुरू राहणार? याकडे सगळ्यांचे डोळे लागले आहेत. कारण ही फक्त मुंबई गाठण्याची वारी नाही, तर समाजाच्या भविष्यासाठीची हक्काची लढाई आहे. ही वाटचाल, हा निर्धार आणि हा महासागर सगळं एकत्र पाहिलं की लक्षात येतं की हा क्षण महाराष्ट्राच्या इतिहासात सुवर्णाक्षरांनी नोंदवला जाईल. अशाच प्रत्येक अपडेटसाठी आमच्यासोबत राहा आणि आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.